नमस्कार मंडळी, आज आम्ही आलेलो आहोत भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दादर येथील चैत्यभूमीत त्यांना अभिवादन करण्यासाठी. सोबत आम्ही टायगरला सुद्धा घेऊन आलेलो आहोत. टायगरचे पप्पा, समीर दादा, मी, साक्षी आणि आमची आई. तर आम्ही असे सर्वजण चाललेलो आहोत. आणि टायगर बघा रस्त्याने कसा जाताना अशी नाटकं करतोय आणि त्याला आजूबाजूचे सगळे कुत्रे भुंकायला लागलेत, त्यामुळे टायगर एकदम सैरावैरा झाला. तोही भुंकतोय, तो पण काही कमी नाही टायगर. तर आता आम्ही आतमध्ये आलोय आणि हा बघा टायगरला कसा हे करतोय, यांची आता मारामारीच झाली असती. तर इथे स्तंभ आहे आणि आता आम्ही आतमध्ये प्रवेशद्वारातून आतमध्ये आलेलो आहोत. टायगर खूप खुश झालाय, कारण त्याला नवीनच काहीतरी इथे सर्व दिसतंय. मस्त तो पण मज्जेने चाललाय आणि रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्यांनी सगळ्यांना टायगर फार आवडलाय, सगळे त्याचे कौतुक करतायत. तर इथे स्टॉल लागलेले आहेत बघा, जसे फोटो फ्रेमचे. तर टायगरचे पप्पा तिथे बोलत आहेत आणि हे जे इथे स्टॉल आहे ना, तर त्या स्टॉलला बघा मस्त फ्रेम वगैरे छान छान फ्रेम मिळतात. टायगर कसा बघा समुद्र बघतोय उभा राहून आणि इथे खूप छान असं मस्त बनवलंय, खूपच छान वाटतंय. इथे सर्व विसर्जन केलं जातं अस्थियांचं, म्हणजे एखाद्या व्यक्तीची जर डेथ झाली तर बघा आपण तिथे अस्थि विसर्जन करायला जातो समुद्राच्या ठिकाणी. तर इथे बरेच असे येतात. तर इथे आता आम्हाला सबस्क्रायबर भेटलेत टायगरचे आणि ते टायगरचं खूप मोठे फॅन आहेत. ते सांगत होते की मी याचे व्हिडिओ रोज पाहतो, तर खरंच खूप छान वाटलंय, खूप छान वाटलं मला खरंच. चैत्यभूमीला माझे सबस्क्रायबर म्हणजे आपल्या फॅमिलीतील एक मेंबर आपल्याला इथे मिळालेले आहेत, भेटलेले आहेत. आणि टायगरही खूप छान रिॲक्ट करतोय. टायगरसुद्धा अनोळखी व्यक्तीवरती भुकत नाही.
सबस्क्रायबर भेटलेत आम्हाला इथे.
तर आता आम्ही येथून पुढे चाललेलो आहोत चैत्यभूमीच्या दिशेने. तर येथे पण बघा भरपूर अशी कुत्री आहेत आणि टायगर त्यांना भुंकतोय. दादानी चांगलाच एक धपाटा घातलाय आणि चाललोय आता. तर टायगरची बघा रस्त्याने चालताना अशी नाटकं असतात, व्यवस्थित चालत नाही, सर्वांना भुकत राहील. आणि जास्ती करून हे असे कुत्रे दिसतील ना त्यांना, माणसांना भुकत नाही, पण ते असे भटके कुत्र्यांना भरपूर भुकत असतो. तर येथे स्टॉलवरती बघा गौतम बुद्धांच्या, बाबासाहेबांच्या मस्तपैकी अशा छान छान मूर्ती आहेत आणि आम्ही जाताना घेणार आहोत त्यातील. तर इथे आता आलेलो आहोत, पण टायगरला आतमध्ये एंट्री नाही आहे. तर टायगरचे पप्पा आतमध्ये गेलेत विचारायला, बघूया आता त्याला एंट्री देतायत का नाही. तर त्यांनी विचारलं आहे, पण ते म्हणतात आतमध्ये नेऊ शकत नाही, कारण तिथे प्राण्यांना बंदी आहे आणि कोणाला काही इजा होऊ शकते असं त्यांचं म्हणणं आहे. तर येथे बघा एक कॉन्स्टेबल आहेत, लेडीज कॉन्स्टेबल, त्यांना विनंती करतायत टायगरचे बाबा, पण ते म्हणतात ऑफिसमध्ये जाऊन त्यांना भेटा, तुम्ही अधिकाऱ्यांशी बोला आणि मग आम्ही तुम्हाला सोडू. तर तोपर्यंत टायगरला आम्ही बाहेर दादा घेऊन उभा आहे, तर टायगर राहिला आहे उभा तिथेच. तर त्यांनी परमिशन बहुतेक दिली आम्हाला, पण आतमध्ये नाही, चैत्यभूमीच्या आतमध्ये नाही. टायगरची बघा धावपळ बघा कसा खेचत खेचत घेऊन चाललाय. आणि तर बघूया आता बाहेरूनच अभिवादन करू आम्ही टायगरला घेऊन, कारण आतमध्ये तर नेणं शक्य नाही आहे. तर जितकं शक्य झालं आहे तर त्यांचेसुद्धा काहीतरी रूल आहेत आणि ते आपण फॉलो केले पाहिजेत, म्हणून आम्ही ठरवलं चला ठीक आहे, आतपर्यंत इथपर्यंत तरी प्रवेश मिळाला तेच बस झालं आपल्यासाठी. तर ठीक आहे, शेवटी प्राणीच आहे, आपण किती त्याला माणसासारखं जपलं तरी तो प्राणीच तो राहणार ना, माणूस तर बनू शकत नाही. पण आम्हाला यातच खूप आनंद आहे. आणि आई म्हणतायत टायगरला ओरडतायत बघा, नीट चाल नीट चाल, पण टायगर काय नीट चालत नाही. आणि सर्वजण टायगरकडे बघतायत, कारण अचंबित झालेत, इतका मोठा डॉग कसा काय आतमध्ये. तर जाऊ द्या, आम्ही इथे त्याला आता घेऊन बसलो एका साईडला, इथे बाजूला थंड लादीवरती टायगर छानपैकी बसलाय, मस्त वाटतंय त्याला, गार वाटतंय. तर म्हटलं बस थोडा वेळ रिलॅक्स हो, मग नंतर आम्ही आतमध्ये जाऊन बाबांना अभिवादन करून येतो. तर आम्ही आईला, साक्षीला यांना पहिले पाठवले आतमध्ये, म्हटलं तुम्ही जाऊन या, मग नंतर आम्ही जातो. तर इथे पहा टायगरला आतमध्ये एंट्री नाही आहे, पण आम्ही त्यांना सांगितलं आम्ही दरवाजातूनच टायगरला फक्त हे करतो आम्ही, म्हणजे अभिवादन करायला आमच्या टायगरला फक्त दरवाजापुरतं एंट्री द्या, दरवाजाच्या बाहेर, आतमध्ये नाही. आता आम्ही टायगरचं अभिवादन झाल्याच्या नंतर आतमध्ये आम्ही गेलेलो आहोत, टायगरचे पप्पा आणि टायगरची मम्मा. आतमध्ये आल्यानंतर इथे बघा भरपूर गर्दी होती, कारण 6 डिसेंबर रोजी बहुतेक जणांना यायला जमत नाही, कारण गर्दी असल्या कारणांमुळे ना बहुतेक लोकांना बाबासाहेबांना अभिवादन करायला मिळत नाही, म्हणून ते असे आरामात नंतर येतात. आमचंसुद्धा अभिवादन करून झालेलं आहे. आम्हाला इथे फोटो किंवा व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई होती, तरीही साक्षीला मी म्हटलं साक्षी तू गुपचूप काढ. खास माझ्या फॅमिलीला, माझ्या यूट्यूब फॅमिलीला दाखवण्याकरिता चोरून का होईना पण मी बाबांचा फोटो काढला. तर येथे समता सैनिक दलाचे बघा एक कॉन्स्टेबल आहेत आतमध्ये, म्हणजे देखरेख करण्यासाठी. अभिवादन झाल्यानंतर पुढे भंते आम्हाला भेटले, म्हणजेच भिक्षू. भंत्यांना वंदन करून त्यांना दक्षिणा दिली.
चैत्यभूमीमध्ये असे भंती म्हणजेच भंतीजी असे असतातच बसलेले आणि त्यांना दक्षिणाही द्यायची किंवा नाही ते आपल्यावरती असतं, त्यांची काही जबरदस्ती नसते. आपण जाऊन त्यांना वंदन करायचं, दक्षिणा द्यावीशी वाटली तर द्यायची, नाही तर आपण पुढे तसंच निघून जाऊ शकतो किंवा अशी जबरदस्ती नसते तिथे. तर टायगरच्या पप्पांनी बघा त्यांना वंदनं करून मग आता पुढे आम्ही चाललो आहे. आणि पुढे आल्याच्या नंतर हे बघा आतमध्ये चैत्यभूमी बघा किती मस्त छानपैकी बनवलेली आहे, छान एकदम अशी राऊंड आहे. तर येथे पुढे आल्यावरती येथे सुद्धा एक भंते होते, तर त्या भंत्यांना सुद्धा वंदन करून आम्ही आता इथून बाहेर निघालो. आता आमचे बौद्ध बांधव आहेत त्यांना चैत्यभूमीबद्दल बहुतेक माहिती भरपूर आहे आणि जे बौद्ध बांधव नाही आहेत म्हणजे असे भरपूर आहेत माझे फॅमिलीतील लोकं, त्यांना याबद्दल काही माहिती नाही आहे. तर चैत्यभूमी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं चित्त म्हणजे त्यांची डेथ झाल्यानंतर त्यांना या ठिकाणी अग्नी देण्यात आली आणि याच ठिकाणी त्याच जागेवर चैत्यभूमी बांधण्यात आली. म्हणून 6 डिसेंबर या दिवशी सर्व बौद्ध बांधव चैत्यभूमी दादर या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येतात. तर बाहेर आल्यानंतर टायगर खूप खुश झालाय, मम्मा कुठे गेलेली, पप्पा कुठे गेलेले. आणि टायगरला लागले तहान, तर टायगरला आम्ही आता पाणी पाजतो, कारण गाडीतून आल्यानंतर त्याला पाणी पाजलेलं नव्हतं, घरातूनच पाण्याची बॉटल घेऊन आलेली. आणि टायगरचे पप्पा त्याला पाणी पाजतायत. टायगरही खुश झालाय. दादा बाहेरच होता उभा, कारण दादा आला नाही आतमध्ये टायगरला सांभाळण्यासाठी, दादा येथेच उभा राहिला. म्हणून मी दादाला सांगितलं तू आता जा आणि बाबांना अभिवादन करून ये. तर आता आम्ही इथे एका स्टॉलवरती आलो आहे आणि तिथे गाडीमध्ये ठेवण्याकरिता एक गौतम बुद्धांची तथागतांची मूर्ती आम्ही घेणार आहोत. आणि तिथं मूर्ती पाहतोय, साक्षी दाखवते आईला मला हे घे. आणि हे बघा इथं मूर्ती घेतली, टायगरला पण दाखवली. हां, टायगर बोलला ठीक आहे मम्मा चांगली आहे, तर ठीक आहे. मम्माने लगेच टाकली बॅगीमध्ये. आणि आता पुढे चाललो आहे, तर इथे आम्हाला मूर्त्या घ्यायच्यात. बघा मूर्त्या खूप छान आहेत बाबासाहेबांची आणि गौतम बुद्धांची. आणि टायगर बघा या लहान मुलाच्या कसा मागं लागलाय लगेच. तर आम्ही मूर्त्या घेतो आता, कोणती मूर्ती घ्यायची ती चाललंय डिस्कस कशी घ्यायची. दादा पण उभा आहे टायगरला घेऊन छानपैकी. आणि टायगर बघा कसा बघत बसलाय छान मूर्त्यांकडे. आणि इथे टायगरची सेल्फी चाललेली आहे. बघा ही एक लेडी टायगर बरोबर सेल्फी काढते, कोण आहे माहीत नाही, पण आलेली तिथं टायगरला म्हणते माझ्याकडे बघ, इकडे बघ. तर टायगर बघा कसा बघतोय आणि चांगली पोज देऊन उभा आहे. तर पुढील भाग उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की पहा, पाहायला विसरू नका. धन्यवाद.